सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी अतिशय शांततेत आज मूक मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. विक्रमभैया गायकवाड यांच्या हत्येच्या प्रसंगी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सगळ्यांची भूमिका आहे. या अनुषंगानं भोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून त्या गुन्ह्याचा तपास अतिशय व्यवस्थितपणे चालू आहे. काल काही प्रमुख संघटनेचे पदाधिकारी माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या समवेत त्यांची चर्चा झालेली आहे. या अनुषंगानं आपण आज हा मूक मोर्चा काढून जे काही निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे, प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार साहेब हजर आहेत, डीवायएसपी पण हजर आहेत आणि या निवेदनामध्ये जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगानं वस्तुनिष्ठपणे तपास केला जाईल. तपासामध्ये कुठलाही कोणाचाही हस्तक्षेप सहन केला जाणार नाही आणि जे काही मुद्दे आहेत, पुरावे आहेत त्या अनुषंगानं तपास पूर्ण करून एक चांगलं दोषारोप पत्र माननीय न्यायालयात सादर केलं जाईल. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या अनुषंगानं आणि लवकरात लवकर केस कशी चालली पाहिजे या अनुषंगानं प्रशासनासोबत आम्ही चर्चा करूया. तसेच एस आय टी बाबत जे आपण बोललेले आहात त्या संदर्भातही मी आज पोलीस अधीक्षक सरांशी चर्चा करेन आणि त्या संदर्भात पुढील तपास हा कसा चांगला होईल आणि दोषारोप पत्र चांगलं न्यायालयात कसं दाखल केलं जाईल याकडे मी स्वतः वैयक्तिक लक्ष देईन. धन्यवाद.
या ठिकाणी हॅलो,
श्रद्धांजली.
एकच मिनिट दादा बोला. श्रद्धांजली चालव.